लातूरहून सोलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर बुधवारी मध्यरात्री कारने प्रवास करणाऱ्या दोघा तरुण तरुणीवर अज्ञातांनी जीवघेणा हल्ला केलाय. या घटनेत अनमोल केवटे वय वर्ष 37 राहणार मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर यांचा जागीच मृत्यू झालाय. तर त्यांच्यासोबत असलेली सोनाली सुखदेव भोसले ही गंभीर जखमी झाली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारला जीप गाडीचा कट लागल्याच्या कारणाने झालेल्या वादविवादात भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा कार्यकर्ता अनमोल अनिल केवटे वय वर्ष 34 राहणार मंद्रुप दक्षिण सोलापूर याचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. तर महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर वय वर्ष 32 राहणार अंत्रोळी तालुका दक्षिण सोलापूर या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12:45च्या सुमारास खाडगाव रोड लातूर येथे घडली. हल्लेखोरांनी अनमोलच्या गळ्यावर व मानेवर सपासपा वार केले. चाकू गळ्यात आरपार घातला तर सोनालीच्या छातीत 3 आणि पाठीवर 2 वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अनमोलचा रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू झाला. सोनालीवर सध्या उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनमोल आणि सोनाली हे भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या मेळाव्यानिमित्त लातूरला आले होते. परत सोलापूरकडे जात असताना या दोघांवर हल्ला झाला. पोलीस पुढील तपास करत आहे.